महाविकास आघाडीच्या जागावाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावेत, खासदार प्रणितीताई शिंदे यांची मागणी. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक पुण्यात संपन्न. मुंबई, दिनांक 4 सप्टेंबर 2024. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे शहर व ग्रामीण, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पुण्यात झाली. या बैठकीत खासदार प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी महाविकास आघाडीच्या जागावाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा ही सहाही विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावी, तेथे निश्चितच काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. तसेच यावेळी चेतन भाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी बूथ कमिटी, मतदान नोंदणी, बैठका, पक्षाचे कार्यक्रम, आंदोलन याविषयी माहिती दिली. या बैठकीला प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, सीडब्ल्यूसी सदस्य, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, गोवा दीव दमनचे प्रभारी माणिकराव ठाकरे, खासदार प्रणिती शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, माजी मंत्री रमेश बागवे, मोहन जोशी, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष वजाहत मिर्झा, पुणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार संजय जगताप, पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे, पिंपरी चिंचवड काँग्रेसचे अध्यक्ष कैलाश कदम, आमदार संग्राम थोपटे, आमदार रवींद्र धंगेकर, एनएसयूआयचे प्रदेशाध्यक्ष आमिर शेख आदी उपस्थित होते. यावेळी चेन्निथला यांनी बोलताना आतापर्यंत 120 मतदारसंघातील आढावा घेण्याचे काम पूर्ण झाले आहे. संघटन मजबूत करण्याचा हा कार्यक्रम असून जनतेमध्ये जाऊन काँग्रेसचा विचार पोहोचवणे तसेच केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांची माहिती पोहोचवण्याचे काम केले जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेने मविआला जसा पाठिंबा दिला तसाच विधानसभा निवडणुकीतही देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीत सोलापूर शहर जिल्ह्यातून चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीपराव माने, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हासापुरे, माजी नगरसेवक संजय हेमगड्डी, महादेव कोगनुरे, मनोज यलगुलवार, आरिफ शेख, रियाज हुंडेकरी, नगरसेवक विनोद भोसले, शिवा बाटलीवाला, माननीय नगरसेविका फिरदौस पटेल, मिनलताई साठे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, अंबादास बाबा करगुळे, सुशील बंदपट्टे, अशोक निंबर्गी, सुदीप चाकोते, तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, प्रशांत साळे, अमर सूर्यवंशी, राजेश पवार, शालिवाहन माने देशमुख, भारत जाधव, दादा साठे, किशोर पवार, आदित्य फत्तेपूरकर, तिरुपती परकीपंडला, रवी येलगुलवार, शौकत पठाण, भीमाशंकर टेकाळे, राज सलगर, बसवराज म्हेत्रे, मयूर खरात, शफी हुंडेकरी, युवराज जाधव, शकील मौलवी, सातलिंग शटगार, लक्ष्मण भोसले, राहुल वर्दा, राहुल गोयल, राजन कामत, कोमोरो सय्यद, अभिषेक कांबळे, हसीब नदाफ, सचिन गुंड, शाहू सलगर, संदीप सुरवसे, राजकुमार पवार, रुकैया बिराजदार, राधाकृष्ण पाटील, श्रीशैल रणखांबे, संजय गायकवाड, चंद्रकांत टिक्के, अजिंक्य गायकवाड, हनुमंत रुपनर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
लोकसभा है, वहाँ पे छह कॉन्स्टिट्यूएंसीज है विधानसभा, वो छह के छह हम मांग रहे हैं, ऑल सिक्स मांग रहे हैं और जो बचे हुए पांच है उनमें महाविकास आघाड़ी.
अक्कलकोटला 369 बूथ आहेत, पंढरपूरला 337 बूथ आहेत. टोटल नाना 6,40,000 ताईला मतदान पडलेलं आहे. 74,000चा लीड मतदारसंघात टोटल मिळत आहे आणि काँग्रेसच्या वतीनं सहाच्या सहा मतदारसंघ ताईच्या मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षाला मिळावे ही या ठिकाणी विनंती आपल्या सर्वांना करतो.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.